सुंदर असं सनई वाद्य, सुंदर असं ढोल वादन आणि सुंदर असं निशाण नाचवण्याचा गावातील आणि पंचक्रोशीतील नवदाम्पत्य या सोहळ्यात आनंदात मिरवणूक करत असतात. सुंदर आई वाघजाई देवतेच्या रणधुमाळीचं या ठिकाणी, रणदेवतेचं या ठिकाणी नवसरी देवीचा या सहारेच्या रणांगणामध्ये आगमन झालेलं आहे. डोक्यावरती भारे, कौलाचे भारे, डोक्यावरती कौलाचे भारे, बरोबर जल्लोषपूर्ण नृत्य, जल्लोषपूर्ण सुंदर असं वातावरण, भक्तिमय वातावरण, रंगाची उधळण. अशा या रंगाच्या उधळणीमध्ये आई श्री वाघजाई देवतेची या ठिकाणी मोठी आई श्री नवसरी देवीला या ठिकाणी आज आलेली आहे. सुंदर असं श्री वाघजाई देवी ग्रामस्थ मंडळातर्फे या ठिकाणी रण आलेला आहे. रणदेवतेचं या ठिकाणी जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये आगमन झालेलं आहे. सुंदर, अतिशय सुंदर, सुंदर असं ढोलवादन. सुंदर असं ढोलवादन, एका तालासुरामध्ये सुंदर असं ढोलवादन, सुंदर असं निशाण, सुंदर असं सनई वादन, सुंदर असं धामापूर गावचं पारंपरिक ढोलवादन आणि पारंपरिक सनई वादन या ठिकाणी या प्रदक्षिणेसाठी सज्ज झालेलं आहे. या देवीच्या, या रणदेवतेच्या, या रणसोहळ्याच्या अग्निहोमाभोवती आता पालखीच्या समवेत आपल्याला पाच प्रदक्षिणा या ठिकाणी संपन्न होत आहेत. अनेक नवदाम्पत्य, ग्रामस्थ मंडळी मोठ्या हौशेने आपली आई माऊलीची पालखी खांद्यावर घेऊन तिच्या मागोमाग हा आशीर्वाद घेण्यासाठी या अग्निहोमाची प्रदक्षिणा पूर्ण करत आहेत. हे अलौकिक धार्मिक विधी फक्त आणि फक्त धामापूर गावामध्येच आपल्याला पाहायला मिळतो. असा जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये उत्साहात पार पडणारा या रत्नागिरी जिल्ह्यातील शेवटचा शिमगोत्सव.
या जलदेवता आई नवसरी देवीचा शिमगोत्सव हा समजला जातो आणि या शिमगोत्सवाचा लौकिक संपूर्ण जिल्हाभर, संपूर्ण राज्यभर आज प्रसिद्ध झालेला आहे. नवसाला पावणारी आई श्री नवसरी देवी असा तिचा जो उत्सव आहे, हा उत्सवाची ख्याती संपूर्ण जिल्हाभर प्रसिद्ध झालेली आहे. सुंदर सुंदर अशी प्रदक्षिणा. आई श्री वाघजाई देवी, त्याचबरोबर पालखीमध्ये आमच्या ग्रामदेव श्रीदेव सुप्पा, श्रीदेवी जुगाई, श्रीदेवी वंजाई आणि पूर्ण होऊन अग्निहोमामध्ये या ठिकाणी देवीचा अग्निहोमामध्ये कौलाचे वारे या ठिकाणी अग्निहोमामध्ये टाकून देवीची या ठिकाणी जल्लोषपूर्ण वातावरण पालखी नाचवली जात आहे. सुंदर सुंदर असा अलौकिक नयनरम्य सोहळा. सुंदर, अतिशय अतिशय सुंदर असा हा उत्सव. पुन्हा एकदा धामापूरच्या शिमगोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.